नमस्कार.
शब्द येतात हृदयातून, पण अर्थ आणि अनर्थ निघतात हे नेहमी डोक्यातूनच. चूक चुकूनच होते हे कितीही खरं असलं तरी काही चुका या अशा असतात ज्याची शिक्षा आयुष्यभर भोगावी लागते. चर्चा आणि आरोप हे नेहमी यशस्वी होणाऱ्या व्यक्तीच्याच नशिबात असतात. आपल्या विजयाची चाहूल आपल्यापेक्षा आपल्या विरोधकांना पहिल्यांदा लागते. आपण कितीही तत्वनिष्ठ असलो तरी एक वेळ अशी येते की मनात नसतानासुद्धा ती गोष्ट हातून घडतेच, तेव्हा माणूस चुकीचा नसतो तर परिस्थिती चुकीची असते. लोक फक्त गरजेपुरती आठवण काढतात म्हणून नाराज व्हायचं नाही. संकटं नसती तर देवळाच्या गाभाऱ्यातील दगडाला कुणी देव म्हटलं असतं का? सकाळ म्हणजे भूतकाळाच्या वलयातून बाहेर येण्याची आणि भविष्य सुंदर करण्याची एक संधी. या संधीचा चांगला वापर करण्यासाठी स्वच्छ विचार, निर्मळ मन आणि मुखावर स्मितहास्य असावं. स्वतःसोबत समोरच्या व्यक्तीचा दिवस देखील छान जातो. दुसऱ्यांचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना असावी लागते. एखादी व्यक्ती फार मोठ्या आजारातून बाहेर येते तेव्हा ती म्हणते की मला पुनर्जन्म मिळालाय. कदाचित हे विचार योग्य असू शकतील, पण माणसाचा पुनर्जन्म खऱ्या अर्थानं त्याच दिवशी होतो ज्यावेळी त्याच्यासोबत धोका होतो आणि एवढेच नाही तर त्याला बाजूला करण्यासाठी कटकारस्थान रचले जाते. ही सर्व परिस्थिती जाणून ती व्यक्ती पुन्हा एकदा मोठ्या हिमतीनं जगून आपले विचार असोत किंवा कार्य नित्यनेमाने करत सत्याला समर्पित होऊन जगत असते आणि त्याच्या याच पुनर्जन्मामुळे आणि जगण्यातून अनेकांना नवी दिशा मिळत असते. म्हणून माणसानं प्रत्येक परिस्थितीचा सामना करायला शिकलं पाहिजे. शेवटी फुलावरून चालायला अनेक जण असतात, मात्र काटेरी वाटेवर एकट्यालाच चालावं लागतं. सबसे बड़ा न्यायालय हमारा मन होता है, क्या सही है और क्या गलत उसे सब पता होता है. धन्यवाद.